रणजित शिंदे सध्या आघाडीवर आहेत. रणजित शिंदे माढा हा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात क्रेज निर्माण होणारे अभिजित पाटील सध्या पिछाडीवर आहेत. माढ्यामधून अभिजित पाटील पिछाडीवर आहेत. रणजित शिंदे यांनी आघाडी घेतलेली आहे सध्या माढ्यामधून. रणजित शिंदे यांनी आघाडीवर घेतलेले आहे. अभिजित पाटील सध्या पिछाडीवर आहेत. अभिजित पाटील सध्या बारामतीमधून आघाडीवर आहेत. अभिजित पाटील, सॉरी, गिरीश महाजन आघाडीवर आहेत. सध्या जर पाहिलं तर महाराष्ट्रातील निवडणुकी फार चुरशीची झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहिले तर महायुती 142 जागावरती आहे आणि महाविकास आघाडी जर पाहिलं तर ती सुद्धा 130 जागावरती आघाडीवर आहे. आता महायुतीने ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, महायुतीने आपला जो काय राऊंड फिगर आहे तो पार केलेला आहे. महायुती सध्या 146 जागावरती आघाडीवर आहे. महायुती 146 जागावरती महायुती आघाडीवर आहे. महायुतीने मॅजिक फिगर गाठलेले आहे. 146 जागावरती आघाडीवर आहे. म्हणजेच काय तर महायुती सत्ता स्थापनेच्या अगदी जवळ गेलेली आहे आणि महायुती सत्ता स्थापन करू शकते. 96 भाजपा महाराष्ट्रामधील सर्वात मोठा पक्ष होत आहे, कारण त्यांनी जवळजवळ 96 जागावर आघाडी घेतलेली आहे भाजपाने. बहुमताचा आकडा हा महायुतीने गाठलेला आहे. बहुमताचा आकडा हा 146, महायुती 150 जागावरती महायुती आघाडीवर आहे. महायुती 150 जागावरती आघाडीवर आहे आणि त्यांनी जो काय मॅजिक फिगर आहे तो गाठलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सत्ता ही महायुतीचीच येण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी सध्या पिछाडीवर आहे. 126 जागावरती महाविकास आघाडी गेलेली आहे आणि 150 जागेवरती महायुती गेलेली आहे. तर पाहू शकता सध्या काठीची टक्कर सुरू आहे. कोणाची सत्ता येईल निश्चित सांगता येत नाहीये, परंतु सध्याचा जर कल पाहिले तर महायुती स्पष्ट बहुमत घेईल असं वाटतं आहे. शंभूराज देसाई शिंदेगट पाटण आघाडीवर आहे. शंभूराज देसाई पाटण आघाडीवर आहे. पुणे हडपसरमधून चेतन तुपे आघाडीवर आहेत. भाजप 97 जागावरती आघाडीवर आहे. महायुती 150, महाविकास आघाडी 126 आणि इतर या 12 जागावरती आघाडीवर आहेत. पाटणमध्ये शंभूराज देसाई हे आघाडीवर आहेत. पाटणमध्ये धनंजय मुंडे परळी 9000 मतांनी आघाडीवर आहेत. कारण मराठा आंदोलनाचा कुठेतरी फरक पडेल असं वाटत होतं, परंतु धनंजय मुंडे हे आघाडीवर आहेत. एकूणच पाहिलं तर महायुतीला मराठा आंदोलनाचा कोणताही फटका बसलेला दिसत नाही. कारण सध्या जर पाहिलं आपण तर महायुती 151 जागावर आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडी 125 जागावरती आघाडीवर आहे. लाडकी बहीण योजनेचा कुठेतरी परिणाम झालेला आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसत आहे. लाडकी बहीण योजनेचा निश्चितच फायदा महायुतीला झालेला दिसत आहे. 151 जागावरती महायुती आहे आणि 125 जागावरती महाविकास आघाडी आहे आणि इतर 12 जागावरती आघाडीवर आहेत. बहुजन विकास आघाडीचा एक जागा आघाडीवर आहे. समाजवादी पार्टीचे 2 उमेदवार आघाडीवर आहेत. MIMचे एक उमेदवार हा आघाडीवर आहे. अशी सध्या महाराष्ट्रातली स्थिती आहे. भाजप 97 जागावरती आघाडीवर आहे. शिंदे शिवसेना 35 जागावरती आघाडीवर आहे आणि राष्ट्रवादी 20 जागावरती आघाडीवर आहे अजित पवार. आणि जर आपण राष्ट्रवादी शरद पवारांची म्हणाल तर ती 41 जागावरती आघाडीवर आहे. ठाकरेंची शिवसेना 36 जागावरती आघाडीवर आहे. शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना जवळजवळ समान 50-50% वरती आहे. म्हणजे एक 35 आणि 36 जागा म्हणजे एकूण शिवसेनेला 70 जागा मिळालेल्या आहेत. भाजप सध्या 97 जागावरती आघाडीवर आहे. भाजप सध्या 97 जागावरती आघाडीवर आहे. अजित पवार बारामतीमधून 9000 मतांनी आघाडीवर आहेत. अजित पवार बारामतीमधून अजित पवार हे सध्या आघाडीवर आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. महायुती 154 जागावरती आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडी 122 जागावरती आघाडी आहे. भाजप हा सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये पुढे येत आहे. 98 जागावरती भाजप सध्या पुढे आहे.
याचं सर्व श्रेय भाजपाचं म्हणाल तर देवेंद्र फडणवीस यांनाच देण्यात येईल, कारण त्यांनी सरकार स्थापनेसाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणलं. त्यांनी शिंदेंना फोडलं, पुन्हा अजित पवारांना फोडलं आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणली आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचे सर्वात जास्त उमेदवार निवडून आलेले आहेत आणि सर्वात मोठा पक्ष सुद्धा त्यांचा सध्या आपल्याला दिसत आहे. सध्या महायुती 156 जागावरती आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडी ही बॅकफूटवर आलेली आहे. महाविकास आघाडी 120 जागावरती आघाडीवर आहे. तर जनतेने पुन्हा एकदा महायुतीलाच कौल दिल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सध्या जर पाहिलं माढा मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे हे पुढे आहेत आणि धपका किंग तानाजी सावंत 500 मतांनी पिछाडीवर आहेत. तानाजी सावंत 500 मतांनी पिछाडीवर आहेत. महाराष्ट्रातील निकाल आपण पाहता मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भाजप 98 जागावरती आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडी आणि महायुती म्हणाल तर 156 जागावरती महायुती आहे आणि 120 जागावरती महाविकास आघाडी आहे. गणेश नाईक 4000 मतांनी आघाडीवर आहेत. गणेश नाईक. महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे, कारण 158 जागा घेऊन महायुती आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडी ही 120 जागा घेऊन पिछाडीवर आहे. बाळासाहेब थोरात काँग्रेस संगमनेरमधून पिछाडीवर आहेत. 4000 मतांनी पिछाडीवर आहेत संगमनेरमधून. महाराष्ट्राचा निकाल आज पण पाहताय यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. 288 जागांचे आपल्याकडे कल आलेले आहेत. तर एकूणच कल पाहिले 288 जागांचे तर महायुती 158 जागावरती आघाडीवर आहे. महाविकास आघाडी हे 119 जागावरती आघाडीवर आहे आणि इतर 13 असे सध्याचे कल आहेत. भाजप 98 जागा घेऊन महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला आहे आणि कदाचित येणारा महायुतीचा जो काय मुख्यमंत्री असेल तो भाजपचाच दिसेल, कारण भाजपकडे सर्वात जास्त जागा आहेत. प्रवीण तायडे भाजप आघाडीवर आहेत.
महायुती 158 जागावरती आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडी ही 119 जागावरती आघाडीवर आहे. इतर 13. स्पष्टपणे महायुती ही आपल्याला सर्वांच्या पुढे दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार हे महायुतीचेच येईल सध्याच्या कलामधून आपल्याला दिसत आहे. इम्तियाज जलील हे 24,000 मताने पुढे आहेत. संभाजीनगरमधून इम्तियाज जलील हे 24,000 मताने पुढे आहेत, कारण आपल्याला माहित आहे की इम्तियाज जलील यांनी मराठा आंदोलनाला पाठिंबाही दर्शवला होता आणि ते दादा भुसे मालेगावमधून आघाडीवर आहेत. दादा भुसे. धनंजय मुंडे अजित पवार गट परळी आघाडीवर. धनंजय मुंडे हे आघाडीवर आहेत. नवाब मलिक पिछाडीवर. धनंजय मुंडे अजित पवार गट आघाडीवर आहेत. आंबेगाव पाचव्या फेरीकर वळसे पाटील 1600 मताने पुढे आहेत. वळसे पाटील. 158 महायुती, 119 महाविकास आघाडी. राष्ट्रवादी शरद पवार 40 जागावरती आघाडीवर आहे. अजित पवार 22 जागावरती आघाडीवर आहे. अजित पवार राष्ट्रवादी 22 जागावरती आघाडीवर. सध्या शिंदे गट, शिंदे शिवसेना 38 जागावरती आघाडीवर आणि ठाकरे गट 37 जागावरती आघाडीवर. माहीममध्ये अमित ठाकरे तिसऱ्या स्थानावरती आहेत. धनंजय मुंडे हे आघाडीवर आहेत सध्या. सदा सरवणकर पिछाडीवर आहेत. महेश शिंदे कोरेगाव आघाडीवर आहेत. महेश शिंदे कोरेगाव आघाडीवर आहेत. माहीममध्ये अमित ठाकरे सध्या पिछाडीवर आहेत. सदा सरवणकर सुद्धा पिछाडीवर आहेत. आदिती तटकरे सध्या आघाडीवर आहेत. आदिती तटकरे. महायुती 161, महाविकास आघाडी 116. महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमताच्या दिशेने महाराष्ट्रामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत सध्याच्या कलामध्ये दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये जी काही सत्ता येणार आहे ती महायुतीचीच येईल सध्याच्या कलानुसार दिसत आहे.
महेश सावंत आघाडीवर आहेत सध्या. अमित ठाकरे पिछाडीवर आहेत. सदा सरवणकर सुद्धा पिछाडीवर आहेत. चंद्रशेखर बावनकुळे माहीममध्ये धक्कादायक निकाल आहे सध्या. सरवणकर पिछाडीवर गेलेले आहेत. भाजप 98, शिंदे शिवसेना 38, राष्ट्रवादी अजित पवार 25 आणि काँग्रेस 38, शिवसेना ठाकरे गट 37 आणि जर का पाहिलं शरद पवार 38 जागावरती आघाडीवर आहेत. जर पाहिलं महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्ष हे समसमान जागावरती आघाडीवर येत आहेत. 38, 37, 38 अशा जागा सध्या या तिन्ही पक्षाला आहेत. कर्जतमधून भाजपचे राम शिंदे आघाडीवर आहेत 634 मतांनी. पारनेरमधून काशीनाथ दाते हे आघाडीवर आहेत. घाटकोपर पराग शाह 5000 मतांनी पुढे आहेत. पराग शाह घाटकोपरमधून. रोहिणी खडसे 6000 मतांनी पिछाडीवर आहेत. 161 महायुती झालेली आहे आणि महाविकास आघाडी 113 मतावर, 13 महाविकास आघाडी 113, महायुती 161 जागावरती आघाडीवर आहे. सध्या देवेंद्र फडणवीस हे आघाडीवर आहेत. देवेंद्र फडणवीस. एकूणच पाहिलं तर भाजप 98 जागावरती आघाडीवर आहे, शिवसेना 38 जागावरती आघाडीवर आहे, महायुती 161 जागावरती आघाडीवर आहे. महाराष्ट्रामध्ये सध्याचे कल जर असेच राहिले तर पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येणार हे मात्र निश्चित झालेले आहे. भाजप 98, शिंदे शिवसेना 38, संजय राठोड दिग्रस आघाडीवर आहेत. एकूणच महाराष्ट्राचा कल पाहिला तर महायुती 161, महाविकास आघाडी 113 व इतर ज्या काही जागा आहेत ते 16 आहेत. संजय राठोड शिंदेगट दिग्रस आघाडीवर आहेत. 161 जागा महायुती, 113 जागा महाविकास आघाडी. शिंदे शिवसेना 38, ठाकरे शिवसेना 35, अजित पवार राष्ट्रवादी ही 25 जागावरती आघाडीवर आहे आणि शरद पवार राष्ट्रवादी ही 42 जागावरती आघाडीवर आहे.
भाजप हे सध्या 98 जागा घेऊन मोठा पक्ष झालेला आहे. भाजप 98 जागावरती आघाडीवर आहे. शिंदे शिवसेना 38 आणि अजित पवार राष्ट्रवादी ही 25 जागावरती आघाडीवर आहे. एकूणच पाहिलं तर सध्याचे जे काही निकाल आहेत ते महायुतीच्या बाजूने लागलेले दिसत आहेत. जे काय एक्झिट पोल आलेले होते, बऱ्याचशा एक्झिट पोलने महायुतीची सत्ता येईल महाराष्ट्रामध्ये सांगितले होते व काही एक्झिट पोलने महाविकास आघाडीची सत्ता येईल महाराष्ट्रामध्ये सांगितलेले होते. परंतु ज्यांनी ज्यांनी महायुतीचे सरकार येईल सांगितले होते त्यांचे एक्झिट पोल हे सत्य ठरलेले आहेत. सध्याचे कल आहेत, परंतु निश्चितच आपल्याला स्पष्ट चित्र समजण्यासाठी साधारणतः 11 ते 12 वाजणार आहेत, कारण 12 वाजेपर्यंत आपल्याला बऱ्यापैकी स्पष्ट चित्र होणार आहे. तर एकूणच आता पाहिले तर सध्याची स्थिती कलानुसार सध्याचे कल असेच राहिले तर महायुती ही 163 जागावरती आघाडीवर आहे. असेच कल राहिले तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येईल हे मात्र निश्चित झालेलं आहे. नवाब मलिक तिसऱ्या फेरी अखेर चौथ्या स्थानी आहेत. नवाब मलिक पिछाडीवर आहेत सध्या. भाजप 98 जागावरती आहे व शरद पवार दुसऱ्या स्थानी आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी 42 जागा घेऊन दुसऱ्या स्थानी आहे आणि भाजप हे महाराष्ट्रामध्ये पहिल्या स्थानी आहे. काँग्रेस ही सध्या पिछाडीवर आहे. काँग्रेसला 36 जागा मिळालेल्या आहेत. त्यांच्यापेक्षा शिंदेची शिवसेना 38 जागा घेतलेल्या आहेत. स्वराज्य पक्षाच्या गणेश हाके यांनाही चांगल्या मतदान मिळालेलं आहे. महायुती 163, महाविकास आघाडी 110. आता जो काय महाविकास आघाडी आणि महायुती यामधील जो काय गॅप आहे तो भरणे शक्य नाही, कारण दोन्हीमधील खूप मोठा गॅप झालेला आहे. जवळजवळ 53 जागांचा गॅप आहे आणि आता कुठेतरी महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येईल हे जवळजवळ निश्चित होऊ लागलेलं आहे. तरी सुद्धा सध्याचे हे कल आहेत, परंतु ह्या कलामध्ये किती फरक होईल हे सांगता येत नाही. तरी सुद्धा आपण सध्या म्हणू शकतो की महायुती सध्या पुढे आहे, कारण 170 पर्यंत ती गेलेली आहे. तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येईल असेच आपल्याला वाटत आहे. परंतु महायुतीने जे काय शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत जी काय महायुती बोललेली आहे 3 लाखापर्यंतची, ती किती प्रमाणात करते हे पाहणे गरजेचे आहे. कारण वेगवेगळे नियम आणि अटी हे भाजप सरकार किंवा महायुतीमधील सरकार लावतं आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीमधून दूर ठेवतं. तर पाहूयात काय होतंय ते. सध्या जर पाहिलं तर महायुतीने 170चा आकडा पार केलेला आहे. महायुती भाजपने 100चा आकडा पार केलेला आहे. सध्या भाजप हा महाराष्ट्रामध्ये 100 पार करणारा पहिला पक्ष ठरलेला आहे. सध्या भाजप 142 सॉरी 102 जागा घेऊन मोठा पक्ष झालेला आहे. महायुती 171 जागावरती आघाडीवर आहे. एकूणच महाराष्ट्राचे चित्र पाहिलं तर पाहू शकता 171 जागा घेऊन.